राजूर घाट बलात्कार प्रकरणाला वेगळंच वळण. तो म्हणतो तिच्यावर बलात्कार झाला, ती म्हणाली बलात्कार झालाच नाही, माझी वैद्यकीय तपासणी करू नका. महिला काय म्हणाली? तर बुलढाणा शहराला लागून असलेल्या राजूर घाटात 34 वर्षीय महिलेवर 8 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याचे गुन्हा बोरखेडी पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि स्वतः आमदार संजय गायकवाड यांनी 3 तास बोरखेडी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून गुन्हा दाखल करून घेतला होता. हे वृत्त पसरताच संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. मात्र या प्रकरणात आता वेगळीच आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. या प्रकरणात पीडित महिलेऐवजी तिच्यासोबत असलेल्या नातेवाईक पुरुषांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता माझ्यावर कोणतेही लैंगिक अत्याचार झाला नाही आणि आरोपीने माझ्याकडील पैसे आणि मोबाईल नेले, आमचे फोटो काढून ते व्हायरल करण्याची व समाजात बदनामी करण्याची धमकी दिली. आता आरोपी तिथून गेले असे गेले आणि असे आणि 34 वर्षीय महिलेनं पोलिसात दिलेल्या बयानात सांगितलं होतं की लैंगिक अत्याचार झालाच नाही, त्यामुळे माझ्या वैद्यकीय तपासणीची गरज नाही, असे त्या महिलेनं पोलिसाकडून लिहून दिले आहे. तर सदर घटनेचा आमदार संजय गायकवाड यांना बोरखेडी पोलीस ठाणे गाठले होते आणि पोलिसांनी तातडीने बलात्काराचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली होती. पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी 3 पथके रवाना केली. मात्र विवाहितेच्या आणि तिच्यासोबत असलेल्या पुरुषाच्या बयानात वेगळीच माहिती समोर आली आहे. तो म्हणतो बलात्कार झाला आणि ती म्हणते नाही झाला. बुलढाणा तालुक्यातील एका गावात 34 वर्षीय महिला तिच्या पुरुष नातेवाईकासोबत राजूर घाटात फिरायला गेली आणि बोरखेडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या घाटातील देवीच्या मंदिराजवळील दरीत महिलेवर 8 जणांनी सामूहिक बलात्कार केला आणि आपल्या गळ्याला चाकू लावून खिशातील 45,000 रुपये काढले, असे पीडित पुरुषाचे तक्रारीत आणि ते दिलेल्या पोलिसाला दिलेल्या बयानात मात्र त्याने सांगितलं. वेगळेचे महिलेने वेगळे बयान दिले आणि ते पोलिसांनी नोंदवले आहेत. देवीच्या मंदिराजवळ आम्ही काल दुपारी 2 वाजता गेलो, पोहोचलो आणि रस्त्याच्या बाजूला गाडी उभा करून टेकडीवर बोलत बसलो. त्यावेळी तिथे 8 जण आले. त्यांनी आम्हाला घेरलं आणि सोबतच्या पुरुषाला मारहाण केली आणि त्या 8 जणांचे चेहरे रुमालाने बांधलेले होते. पुरुषाच्या खिशातून त्यांनी 45,000 रुपये काढून घेतले. मलाही पैसे मागितले, मी नकार दिल्याने नकार दिल्याने त्यांच्यापासून 20 ते 15 मीटर अंतरावर बाजूला नेऊन फोन व पैशाची मागणी केली. न दिल्यास सोबतच्या पुरुषाला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर माझ्याकडे नॉर्जो कंपनीचा मोबाईल व सोबत असलेले 100 रुपये घेतले. आम्ही दोघांनी त्या ठिकाणी बसून आमचे फोटो काढले होते. घडलेला प्रकार कोणाला सांगितल्यास तुमची समाजात बदनामी करू अशी धमकी दिली आणि सर्व आरोपी निघून गेले, असे महिलेने दिलेल्या बयानात म्हटले आहे. पीडित महिलेने जबाबात असे म्हटले की 19 ते 25 वयोगटातील इसमा पकडून त्यांच्याकडून पैसे आणि मोबाईल घेऊन आणि हातावर आणि पाठीवर चापटा बुक्क्यांनी मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि आरोपी कोणत्याही लैंगिक अत्याचार केलेला नाही, त्यामुळे वैद्यकीय तपासणी करण्याची गरज नाही, असे महिलेने वैद्यकीय अधिकाऱ्याच्या समक्ष लिहून दिले होते. 8 पैकी 4 आरोपी ताब्यात आणि दरम्यान शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा या लूटमार प्रकरणातील 4 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले आणि याची अटकेची कारवाई सुरू असल्याने पोलिसांच्या सूत्रांनी सांगितले आहे.